जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एका बैठकीच्या निमित्तानं मी आलो होतो. सतरा तारखेला तिथीनुसार शिवसेना शिवजयंती साजरी करते. शासकीय शिवजयंती ही पार पडलेली आहे, परंतु या दिवसाचं औचित्य साधून मी आपल्याला जे सांगितलं होतं की माननीय स्वर्गीय उद्योगपती रतन टाटा साहेबांनी जे आपल्याला स्किल सेंटर दिलेलं होतं त्याचं भूमिपूजन सतरा तारखेला चार वाजता चंपक मैदानामध्ये करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या भूमिपूजनासाठी किमान इंजिनिअरिंगमध्ये काम करणारे, शिकणारे दोन ते अडीच हजार विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. कारण शेवटी स्किल काय घ्यायचं आहे आणि स्किल घेऊन आपल्याला पुढे कसं जायचं आहे याचं प्रेझेंटेशन देखील सतरा तारखेला आम्ही त्या विद्यार्थ्यांना करणार आहोत. दुसरा कार्यक्रम आहे शिवसृष्टीचा पहिला पार्ट आपण लोकार्पण केलेला होता. दुसरा पार्ट म्हणजे परिपूर्ण शिवसृष्टी ही सतरा तारखेला आपण खुली करतोय आणि भगवती किल्ल्याजवळची जी शिवसृष्टी आहे तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती देखील साजरी करतोय. आणि तिसरा कार्यक्रम आहे जो गेली दोन वर्ष प्रकल्प थोडा मागे पुढे होता, तो थ्री डी मल्टीमीडिया शो. त्या थ्री डी मल्टीमीडिया शोचं लोकार्पण सोहळा देखील सतरा तारखेला चार वाजता होणार आहे. आणि या तिन्ही समारंभासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. हे तिन्ही कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. पहिल्या कार्यक्रमाला इंजिनिअरिंग शिकणारे विद्यार्थी उपस्थित असतील. थ्री डी मल्टीमीडिया शोला आपण पत्रकार दोन्ही कार्यक्रमाला कारण पत्रकार, वकील, शिक्षक, प्राध्यापक अशा पद्धतीचे निमंत्रित त्या पहिल्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आणि तिसरा कार्यक्रम जो आहे शिवजयंतीचा तो फार मोठ्या जल्लोषामध्ये भगवती किल्ल्याच्या बाजूला पार पडणार आहे. त्या संदर्भातली आढावा बैठक आज माझी झाली. मोठ्या दिमाखदार पद्धतीनं सतरा तारखेला हे कार्यक्रम साजरे करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. अजून एक आनंदाची बाब, गेली सलग दोन वर्ष लोकसत्ता वर्तमानपत्रानं जाहीर केलेलं मानव निर्देशांकाचं जे प्राईज आहे सलग दोन वर्ष रत्नागिरी जिल्ह्याला मिळतंय. आणि म्हणून आपल्या मार्फत मला माझे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रशासनामध्ये माझ्याबरोबर काम करणारे सगळे अधिकारी, कर्मचारी यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. त्यांच्या मेहनतीतनं महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा हा सलग दोन वर्ष नंबर वन आहे आणि तिसऱ्या वर्षी देखील आम्ही हॅट्रिक साधू हा मला विश्वास आहे.
भगवतीचा टायमिंग.
सायंकाळी चार वाजता स्किल सेंटरचं भूमिपूजन होईल. त्याच्यानंतर सात वाजता शिवसृष्टीचा कार्यक्रम होईल आणि सव्वा आठ वाजता थ्री डी मल्टीमीडिया शोचा कार्यक्रम होईल.
अन्य मंत्री कोण आहे?
UDAY SAMANT
अजितदादा तिन्ही कार्यक्रमाला असणार.
तिन्ही कार्यक्रमाला हजर राहणार.
त्याची मुक्काम त्यांचा त्याची मुक्काम आहे की परत ट्रेन जाऊ?
नाही, कोल्हापूरला जाणार, कोल्हापूरवरनं परत जाणार
एस टी स्टँडचं उद्घाटन केव्हा असेल?
पुढच्या महिन्यात. आता तुमची खात्री झाली ना एस टी स्टँड पूर्ण होणार?
हो, दिसायला लागलं.
रहाटाघर जाऊन तुम्ही बघितलं का
लवकर झालं ना, उन्हाळा खूप आहे, त्याच्यामुळे जरा
हो, चांगला आहे सर.
साहेब? काय
म्हणजे लोक बाहेर टेम्परेचर आत जातात असं मला म्हणायचं, बाकी काय नाही.
साहेब, काम चालू आहे की नाही?
काम चालू आहे.
जाणीवपूर्वक नाही नाही जाणीवपूर्वक प्रवाशांना बाहेर ठेवण्याची आमची भूमिका असू शकते का?
बाहेरचं तोडलं आहे का आतलं? लवकर तरी पण लवकर झालं पाहिजे.
आपणच समजून घेतलं पाहिजे. जे काम रखडलेलं होतं ते पूर्णत्वाला जातं. पुढच्या महिन्याभरामध्ये त्याचं दिमागदार पद्धतीनं वाजत गाजत उद्घाटन होईल.
हा, त्यामुळे पावसाळ्यात लोक बाहेर उभी राहणार नाही.
हा,
नाही, पावसाळ्यात बिझनेस चालू पण आता.
समोरची बिल्डिंग तर पाडायला घेतली.
होय.
हो.
किंवा काही जो भ्रष्टाचार त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले, त्या संदर्भात नेमकं काय?
हा, चौकशीत निष्पन्न होईल ना. जे काय चौकशीचे जर आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले असतील त्याच्यामध्ये जे काय घडलेलं आहे ते निष्पन्न होईल.
ते परिणय फुकेंनी जे म्हटलं होतं की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार किंवा ती ऑडिओ क्लिप देखील त्यांनी सादर केली होती आणि त्या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी ती सादर केलेली आहे.
नाही, एक पहिली गोष्ट अशी आहे की जर अशा पद्धतीचा प्रकार विधान भवनामध्ये घडला असेल तर तो फारच वाईट आहे. आणि परिणय फुकेंनी अशा पद्धतीची ऑडिओ क्लिप जर मुख्यमंत्र्यांकडे दिली असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल. कारण अशा पद्धतीची प्रवृत्ती विधानसभेमध्ये असणं हे पोषक नाही. तर ही प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी जे काय करावं लागेल ते मुख्यमंत्री नक्की करतील.
तर आज बीडमध्ये बऱ्याच ठिकाणी मारहाणीच्या जे व्हिडिओ आहेत ते व्हायरल होताना पाहायला मिळतात.
काय काय
बीडमध्ये मारहाणीचे व्हिडिओ जे आहेत आता अनेक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेले आहेत. कराड गँग आता जेलमध्ये गेलेले, अजून बऱ्याच गँग तिथे अवेलेबल आहेत. पोलिसांचा काय वैचारिक
नाही, मला असं वाटतं की बीड म्हणण्यापेक्षा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अशा प्रवृत्त्या वाढत आहेत तिथं पोलिसांनी पर्टिक्युलर लक्ष घातलं पाहिजे. पोलिसांनी कडक कारवाई याच्यामध्ये केली पाहिजे. पोली पोलिसांचा धाक जसा आहे तशापेक्षा जास्त धाक निर्माण झाला पाहिजे. कारण काल देखील लातूरमधला जो मी एक व्हिडिओ बघितला तो मला असं वाटतं की अशा समाजकंटकांना धडा शिकवला पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं त्या तरुण मुलाला मारहाण होत होती आणि लोक देखील आजूबाजूला होती, कदाचित दहशतीमुळे ते पुढे पुढे जात नव्हते, तर अशा गुंडांची दहशत पोलिसांनी मोडून काढली पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
परवाच अर्थसंकल्पीय बजेट सादर झालं, त्यामध्ये नगरविकास खात्याला कमी निधी दिला गेला आणि त्यामुळे शिवसेनेचे आमदार कुठेतरी नाराज असल्याचं चित्र आहे. काय
अशी बातमी आहे, मी देखील एक शिवसेनेचा आमदार आहे. शिवसेनेचा आमदार म्हणूनच मी मंत्री झालेलो आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला ज्या आजूबाजूच्या विरोधकांकडनं बातम्या मिळतात त्याच्यावर आपण विश्वास ठेवता, पण अशी कुठेही नाराजी नाही.
अ, सामंत साहेब, अ, काल दापोलीमध्ये एक प्रकार झाला, राजापूरमध्ये दोन समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला. अ, त्या संदर्भात नेमके एफ I R दाखल झाली आहे का? झालं असेल तर नेमकं कोणाकोणावर आणि अ, लोकांना नेमकं काय आवाहन कराल तुम्ही या?
नाही, या संदर्भात जिल्ह्याच्या मला सगळ्याच नागरिकांना, सर्व जाती धर्माच्या नागरिकांना पालकमंत्री म्हणून हीच विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं कालचा दापोलीतला किंवा राजापूरमधला प्रकार घडला किंवा घडवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, या समाजकंटकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. रत्नागिरी जिल्ह्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि त्या ऐतिहासिक परंपरेचं जतन करत असताना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होतील किंवा संघर्ष होईल अशा पद्धतीचं कृत्य कोणी करू नये, ही पालकमंत्री म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे. कारण ज्या पद्धतीनं हे प्रकार घडतायत हे ठीक आहे, पोलिसांनी हस्तक्षेप केला किंवा या सगळ्या गोष्टी थांबवण्यात आल्या, पण असे वारंवार प्रकार घडू नये यासाठी हे जे कोण घडवत आहेत त्यांना देखील अद्दल घडली पाहिजे, या मताचा पालकमंत्री म्हणून माझं मत आहे.
तुम्ही गेली वर्षभर पाहिलं तर ह्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यापूर्वी तर काही वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष पाहिलं तर तशा घटना घडलेल्या नव्हत्या. पण आता ह्या दोन तीन महिन्यामध्ये किंवा या चालू वर्षामध्ये या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते.
मी सांगितलं ना, ही सुरुवात कुठून होते त्या मुळापर्यंत आपण पोचलं पाहिजे. शेवटी वादविवाद एवढ्यापर्यंत जातात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कोण होतं कोण नव्हतं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशाचं आराध्य दैवत म्हणून आपण बघतो त्यांचा वापर या सगळ्या गोष्टींमध्ये होऊ नये ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण जर आपण धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागलो तर मला असं वाटतं की हा त्रास सगळ्यांनाच होणार आहे. जर कोण चुकत असेल तर त्याच्यावर हंड्रेड पर्सेंट कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. देशप्रेमाबद्दलची माझी भूमिका ही देखील स्पष्ट आहे की जे देशावर प्रेम करतात, जे देशावर प्रेम करून या ठिकाणी नागरिक म्हणून राहतात त्यांना संरक्षण मिळालंच पाहिजे, ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे. परंतु देशामध्ये राहून देशाच्या विरोधी कारवाई जर कोण करत असेल तर त्यांना अद्दल घडली पाहिजे, ही देखील आमची भूमिका आहे. देशाच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये जाऊन जर कोण काही करत असेल तर त्यांना देखील चाप लागला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख, छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख हे दोन्ही देशाची आराध्य दैवत आहे. ज्यावेळी अबू आझमीने छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रास देणाऱ्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं ट्विट केलं, तर त्याच्या विरोधात त्याच्या निलंबनाची मागणी करणारा एकनाथ शिंदे साहेबांनंतरचा उदय सामंतच होता, हे आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यामुळे जे औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात त्यांचं तर समर्थन असूच शकत नाही, परंतु जे देशावर प्रेम करतात, आता माझ्याकडे आता खरं यादी नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम बांधव होते की नव्हते हे माझ्यापेक्षा तुम्ही इतिहास सगळ्यांनी वाचलेला आहे. तर मला असं वाटतं की याच्यावर चर्चा होणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाला आदर असला पाहिजे, मग तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असला पाहिजे, आपल्या साधू संतांबद्दल असला पाहिजे, राष्ट्रसंतांबद्दल असला पाहिजे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारणच नाही. परंतु असे प्रकार घडवणारे कोण आहेत स्थानिक पातळीवरचे, या सगळ्या गैरसमजावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, हीच पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे.
कालच्या प्रकरणामध्ये पण गुन्हा दाखल झाला का दापोली किंवा राजापूर?
काही ठिकाणी गुन्हे नक्की दाखल झालेले आहेत, काही ठिकाणी समन्वयाची भूमिका प्रशासनाने घेतलेली आहे, पोलिसांनी घेतलेली आहे. मी आता देखील एक अर्ध्या तासापूर्वी पोलीस अधीक्षकांशी राजापूरमध्ये त्या ठिकाणी बोललो. आता इथे शांतता आहे. स्वतः त्या तालुक्याचे आमदार या सणांबद्दल नितांत आदर सरकार म्हणून आम्हाला आहे, त्याच्यामुळे कुठेही कुठचाही सण बंद करण्याचा अपप्रचार कुणी करू नये.
जयंत पाटील असं म्हणतात की माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझं काही खरं नाही. जर शेट्टीने माझा सल्ला ऐकला असता ते आज खासदार असते. काय?
जयंत पाटील साहेबांचं भाषण हे काल मी ऐकलेलं आहे, परंतु मला असं वाटतं की त्यांना असा प्रश्न विचारला पाहिजे होळीनंतर की या म्हणण्यामधलं तथ्य काय आहे, या म्हणण्याचा सारांश काय आहे ते सांगू शकतो.
की जिल्ह्यातील मंदिरं असतील, मस्जिद असतील, चर्च असतील, त्यांच्यावरती लाऊडस्पीकर आहेत, तर अशा किती लाऊडस्पीकरना जिल्ह्यामध्ये परवानगी दिली आहे की काय नाही?
या बाबतीतली माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे. या बाबतीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही जी पहिली कार्यवाही करण्याची पद्धत आहे ती सुप्रीम कोर्टानं अशी घालून दिलेली आहे की पर्यावरण विभागाचं जे पोल्युशन बोर्ड आहे त्याने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि ते हस्तक्षेप करून कुठं लाऊडस्पीकर लावायला मुख्यमंत्री प्रस्तावना नाही, तर त्या बाबतीतले योग्य ते निर्णय पोलीस आणि पोल्युशन बोर्ड घेईल.
सर, फक्त एक हिंदी.
येतो ना, एक एक फक्त मुद्दा सांगतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक संगमेश्वरमध्ये होतंय, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा म्हणजे
नमस्कार.
राहिले होते, वास्तव्य होतं, त्या ठिकाणची जी जागा मंडळींशी मी स्वतः बोललो आणि मला सांगताना आनंद वाटतोय की सरदेसाई आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाने अतिशय सकारात्मक निर्णय याच्यामध्ये घेतला आणि ती जागा ती शासनाला द्यायला तयार झालेली आहे.
शेवटचं वाचतो.
ही भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी देखील परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडली. त्याच्यामध्ये अतिशय चांगलं स्मारक जागतिक दर्जाचं हे संगमेश्वरमध्ये उभारलं जाईल. आपल्याला या स्मारकाची खासियत कदाचित माहीत असेल की या संपूर्ण परिसरामध्ये दोनशे ते सव्वा दोनशे छोटी छोटी मंदिरं आहेत, तर ती देखील मंदिरं उभारण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेणार आहोत. वाडा देखील इतिहासकालीनच वाटेल अशा पद्धतीचं हे स्मारक होणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांना खऱ्या अर्थानं महायुतीनं हे स्मारक जाहीर करून आदरांजली वाहिली.
जुनं स्मारक आहे तो परिसर काय डेव्हलपच्या वीस टक्क्यामध्ये
आता मागच्या वेळी पाच कोटी रुपये आपण रस्त्यासाठी आणि प्रवेशद्वारासाठी दिले होते, ते पहिली आधी कामं आपण सुरू करू. पण पाच कोटीमध्ये आपला काही पूर्ण प्रकल्प होणार नाही, किमान पन्नास एक कोटी रुपये त्याला लागतील आणि त्यासाठी ते पैसे देण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे. अतिशय चांगलं स्मारक जे आपल्याला सगळ्यांना भूषण वाटेल असं छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक हे संगमेश्वरमध्ये उभं केलं जाईल.
म्हणजे जे मुंबई गोवा महामार्गाच्या लगत जे स्मारक आहे, ज्याच्यावर स्मारक समितीनं जो म्हणजे जागा देऊन उभारण्यासाठी प्रयत्न केला, तर त्याचं काय केलं आहे किंवा ते ठेवलं आहे?
कालावधी किती असेल त्याचा? तेच सांगितलं.
जो वाडा आणि आजूबाजूची पाच एकरची जागा आहे त्या ठिकाणी स्मारक उभं करण्याचा निर्णय परवाच्या पालकमंत्री म्हणून माझ्या बैठकीमध्ये झाला. त्या बैठकीला तिथले स्थानिक आमदार शेखर निकम देखील उपस्थित होते. महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की ज्या ठिकाणी पाच एकर जागा आहे आणि तिथल्या ग्रामस्थांची इच्छा आहे की त्या ठिकाणी उभं केलं पाहिजे, तिथं आपण ते स्मारक उभं करणार.
किती कालावधी लागेल? कालावधी किती लागेल?
दोन वर्षात पूर्ण व्हायला काही हरकत नाही.
ते पाच एकर मध्येच ती मंदिरं वगैरे आहेत.
पाच एकरमध्येच मंदिर आहे.
तो वा वाडा आणि ती जागा ते सरदेसाईंची सगळी.
सगळी नाही.
त्यांनी अशी मागणी केली की त्यांचं अकराशे सालापासूनचं जे वास्तव्य आहे ते वास्तव्य देखील तिथे आहे, अबाधित राहावं यासाठी काही थोडीफार जमीन आम्हाला सोडावी, तर तो देखील निर्णय शासनाने घेतला.
जागेचा मोबदला
ठरेल ना शासनामधनं सरदेसाई विचारतील ना, घाबरलो एकदम. मी काय सांगतो म्हणून ते घडणार नाही. शेवटी रेडी रेकनर काय आहे, बाजारभाव काय, त्याचे व्यवहार तीन वर्षाचे काय झाले, हे सगळं बघून मला फार वाटतं, पण शेवटी ते नियमामध्ये बसलं पाहिजे.
बरोबर.
आणि दुसरं, मला सरदेसाई कुटुंबाला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली आणि ही सकारात्मक भूमिका घेण्यामध्ये रत्नागिरीच्या एका व्यक्तीचं जे नाव होतं ते म्हणजे ज्येष्ठ वकील रंगा भावे, त्यांना देखील मनापासून मी आपल्या मार्फत धन्यवाद देतो की त्यांनी या सगळ्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला आणि ते हळूहळू आता पूर्णत्वाला जातं.
तुम्ही पालकमंत्री झाल्यावर ते सुरू झालं काम. तुम्ही तिसऱ्यांदा पालकमंत्री झाल्यानंतर ते काम सुरू झालं.
पायगुणच चांगला आहे, पण ते पैसे किती मिळणार हे विचारल्यानंतर मी घाबरलो.
सर, हिंदी हिंदीमध्ये हिंदीमध्ये एक लाइन बोला.
मोबदला, पैसा नाही, मोबदला.
कल राजापुर में जो हादसा हुआ, उसके बारे में कुछ एफ I R दाखिल हुआ है कि नहीं और किन किन लोगों के ऊपर कार्रवाई जो है एस पी साहब ने?
कल दापोली में और मेरे ख्याल से कल रात और आज सुबह राजापुर में जो थोड़ा थोड़ा मिसअंडरस्टैंडिंग के वजह से जो कुछ वहाँ एटमॉस्फेयर क्रिएट हो गया था, उसमें हमारे जो पुलिस अधीक्षक है वो वहाँ है, मैंने उनके साथ भी बात की है.
राजा
तीन चार लोगों के ऊपर एफ I R भी दाखिल किया किया गया है. अभी दापोली में भी बहुत शांतता है और राजापुर में भी बहुत शांतता है. लॉ एंड ऑर्डर जो कोई ये करने के लिए प्रयास कर रहा है उसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए, ये मैंने पुलिस अधीक्षक को निर्देश दिए हैं.
ते होळीच्या संदर्भात दोन गावांमध्ये जमावबंदी लागू केली आहे, रा राजापूरमध्ये एक आणि सावड आलोऱ्यामध्ये एक. या गावांमध्ये काय तुम्ही मध्यस्थी करून तो वाद दूर, हा पारंपरिक वाद आहे बऱ्याच वर्षाचा.
मी तर मागचे तीन दिवस काही वादातीत असलेल्या शिमग्याच्या लोकांना मुंबईमध्ये देखील बोलवलेलं होतं, पण दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की मला त्याच्यामध्ये अपयश आलं. आता अपयश का आलं असेल हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे जे शिमगे आहेत हे मान अपमानावरनं त्याच्यामध्ये थांबलेले शिमगे आहेत. आता गावच्या रीतिरिवाजामध्ये मला पडता येत नाही, मी जरी मंत्री असलो तरी तरी तीन चार गावातल्या लोकांना मी विनंती केली की अशा पद्धतीनं वाद करून शिमगे दोन दोन करणं, तीन तीन करणं, त्याच्यामध्ये वाद करणं हे योग्य नाही. ठीक आहे, त्या परंपरा तिथले ज्या काही शिमग्याच्या प्रथा परंपरा त्या तर काही मी मोडू शकत नाही, पण मी एक पालकमंत्री म्हणून प्रयत्न केला की बाबा वाद होता कामा नये. मी सांगितलं त्याच्यामध्ये मला अपयश आलं. काही ठिकाणी एकशे चव्वेचाळीस लावावं लागलं तहसीलदारांना.
लागले दोन ठिकाणी, दोन
नाही, हेच नाही, माझ्याकडे आता यादी आहे ना, खेडमधले तीन आहेत.
ते आज ते काल रात्री गेले.
हा तेच ना. त्याच्यामुळं मला आजही विनंती करायची आहे त्या गावातल्या लोकांना, पालकमंत्री म्हणून, एक नागरिक म्हणून, एक शिमग्यामध्ये सहभागी होणारा एक कार्यकर्ता म्हणून.